धनगर समाजाची एसटी आरक्षणासाठी महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. नांदेड शहरातील विजयनगर भागातील हनुमान मंदिर कार्यालयात दिनांक 24 डिसेंबर 2023 वार रविवार रोजी धनगर समाजाची महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. धनगर एसटी आरक्षणासाठी पुढील महिन्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य आक्रोश मोर्चा काढण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आला. तसेच विसावा उद्यान येथे लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे स्मारक उभारणे आणि विशेष घरकुल योजनेसंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीत समाजाचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट शिवाजीराव हक्के, ज्येष्ठ नेते हरिभाऊ शेळके, बबनराव वाघमारे, प्राध्यापक यशपाल भिंगे, बालाजीराव काळे, संभाजीराव धुळगुंडे, नागोराव शेंडगे, महेंद्र देवगुंडे माने, बालाजी पेटेकर, बालाजी हसनाळकर, गंगाप्रसाद काकडे, सखाराम तुपेकर, संतोष बारसे, पिराजी साखरे, एकनाथ धामणे, राजू गोरे, अविनाश कोकणे, शशिकांत कोनापुरे, वैभव खांडेकर, नवनाथ काकडे, दिलीप मोकले, गोविंद गोरे यांच्यासह नांदेड, परभणी, हिंगोली या तीनही जिल्ह्यातील समाज बांधवांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
काय सांगाल बा, आज बैठक झाली?
आज धनगर समाजाची या मंगल कार्यालयामध्ये बैठक उपस्थित झाली आणि बैठकीला मला अचानक कॉल आला म्हणजे नगरसेवक सखाराम तुपेकर यांनी आणि आपण मागच्या वेळेस दिवाळी अधिवेशन होतं, या अधिवेशन मी आम्ही सीएम साहेबांना मागणी केली की आपल्या अहिल्याबाई देवी होळकर यांचा पुतळा उभारण्यासाठी नांदेड जिल्ह्यामध्ये आणि बरेच दिवसापासून हा समाजाची मागणी होती. अहिल्याबाई देवी होळकर हे एक जगामध्ये प्रसिद्धी महापुरुष होऊन गेलेले आहेत. त्यांचे विचार खूप मोठे आहेत. आपले भारतात नाही तर जगामध्ये प्रसिद्ध आहेत. त्याच्यामुळं आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये समाजाच्या वतीनं, सर्व नांदेड जनतेच्या वतीनं सगळ्याची मागणी होती की अहिल्याबाई देव होळकर यांचा पुतळा इथं झाला पाहिजे नांदेड जिल्ह्यामध्ये. त्याच्यामुळं मुख्यमंत्री साहेबाला स्वतः मी मागणी केली. त्यावेळेस मुख्यमंत्री साहेबांनी लगेच श्री आयुक्त साहेबांना कॉल करून लगेच आदेश देण्यात आले की तात्काळ तिथं जागा आहे तिथं जागा उपलब्ध करून द्या आणि तिथं अहिल्याबाई देवी होळकर यांचा पुतळा उभारला पाहिजे असे त्यांचे शब्द दिले.
नाही, आज सकल धनगर समाजाच्या वतीनं अख्खे जिल्ह्यातील धनगर समाजाचे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी बैठक झालेली आहे. या बैठकीचे दोनच विषय होते, एसटी आरक्षण आणि नांदेड शहरामध्ये अहिल्यादेवी होळकर यांचं स्मारक होणे. या अनुषंगाने आम्ही नांदेड उत्तरचे आमदार आदरणीय बालाजीराव कल्याणकर साहेबांना आम्ही आमंत्रण केलं, बोलवलं या बैठकीमध्ये की आम्हाला या ठिकाणी स्मारक नांदेड उत्तरमध्ये करायचं आहे आणि त्यांनी लगेच सीएम साहेबांना पत्र देऊन त्यांच्या इंडोर्समेंट घेऊन लगेच फॉलोअप करून जागा उपलब्ध करून देतो असा आमच्या समाजाला आमदार साहेबांनी शब्द दिलेला आहे आणि ते शब्द नक्कीच पाळतील असं आम्हाला त्यांचं आश्वासन आहे. त्याबद्दल त्यांचंसुद्धा आम्ही मनापासून आभार मानतो. आणि इतकंच नाही तर आमच्या धनगर समाजाचा मूळ उद्देश आहे एसटी आरक्षण.
आज आम्ही बरेच वर्षापासून एसटी आरक्षणासंदर्भामध्ये मोर्चा काढतोय, आंदोलन उपोषण करतो, पण आम्हाला आजपर्यंत कुठं पण यश आलेलं नाही. मागच्या बारामतीच्या मोर्चामध्ये फडणवीस सरकारने सांगितलं होतं साहेबांनी की आमचं सरकार आल्यानंतर पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देऊ, पण आजपर्यंत त्यांची कॅबिनेट झाली नाही काय की असं वाटतंय. त्यामुळे आमच्या जनतेचा रोष आहे की येणाऱ्या काळामध्ये नक्कीच त्यांनी सुद्धा दिलेला शब्द पाळावा. देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी महाराष्ट्रामध्ये 9 सभा घेतली असते, 7 सभेमध्ये सांगितलं होतं की आम्ही धनगर समाज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच पैकी संख्येने आहे, त्यांना बी आरक्षणाचा मार्ग आम्ही मार्गी लावतो, पण त्यांनी त्याच्यानंतर धनगराचा ध सुद्धा काढलेला नाही. त्याबद्दल आम्हाला त्या सरकारचं म्हणणं आहे की तुम्ही दिलेले शब्द पाळा, धनगर समाजाची दिशाभूल न करता त्यांनी पाळावा, ही अपेक्षा आम्हाला CM Shinde साहेबांकडून आहे. शिंदे साहेब नक्कीच आमच्या विषयी मार्ग लागतील, आम्हाला आश्वासन देईल, त्यांनी सुद्धा दिले आणि ते पाळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. या अनुषंगाने मी सर्व सकल धनगर समाजाची त्यांना विनंती करतो की दिलेले शब्द प्रत्येकाने पाळला पाहिजे. आणि आमदार साहेबांना पुन्हा विनंती करतोय त्यांनी नांदेड शहरामध्ये स्मारक उभं करावं एवढी त्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी सकल धनगर समाजाची आज या ठिकाणी बैठक होती. जिल्ह्याभरातून सर्व कार्यकर्ते, नेते मंडळी या ठिकाणी आलेले होते आणि या ठिकाणी असा ठराव झालेला आहे की नांदेडमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुतळ्याची मागणी बरेच वर्षापासून प्रलंबित आहे. या संदर्भात आमचे नवनाथजी काकडे यांनी सन्माननीय आमदार नांदेड उत्तरचे कल्याणकर साहेब यांना एक निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन कल्याणकर साहेबांनी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची अँडोर्समेंट घेऊन ते काम आता तात्काळ जलद गतीने मार्गी लागलेले आहे असं आम्हाला या ठिकाणी वाटतं. आणि ते कळाल्यानंतर आज आम्ही इथं कल्याणकर साहेबांना बोलून त्यांचा सत्कार केला आणि हा विषय लवकरात लवकर मार्गी लावावा आणि <clears throat> विसावा गार्डनचं जे कॉर्नर आहे आपल्या ITM समोरचं, त्या तिथं पुतळा होण्याचं त्यांनी आम्हाला या ठिकाणी आता शब्द दिला आणि लवकरात लवकर करू असं त्यांचा आम्हाला शब्द दिलेला आहे त्यांनी या ठिकाणी.
अलीकड साईड
नाही, आम्ही इकडली साईड मागतो, गार्डनचा कोणता मागत आहे आमच्या कॉन्ट्रोवर्सी जागा नाहीये, महापालिकेची ती जागा आहे.
त्यांच्या अलीकड साईडला आहे, आमचा नाही.
हस्तांतर करण्यासाठी जास्त प्रक्रिया लागणार नाही किंवा वेळ लागणार नाही किंवा त्याच्यासाठी निधी सुद्धा लागणार नाही. त्याच्यामुळे धनगर समाजाने ती मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. दुसरा ST आरक्षणाच्या संदर्भात आमच्या इथं बैठक चालू होत्या आणि ST आरक्षणासंदर्भात लवकरच एक मोठं व्यापक असं या ठिकाणी नांदेड जिल्ह्यात मोर्चाचं नियोजन चालू आहे. त्याची तारीख कळाल्यानंतर निश्चित आपल्या सगळ्यांना बोलून ते कळवण्यात येईल.